भुदरगड तालुक्यातील पाचवडे इथं शनिवारी दुपारच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे गवताच्या गंजीला आग लागली. या आगीत गवताच्या गंजीसह शेजारी असलेला छकडा जळून खाक झाला. ग्रामस्थांनी अथक प्रयत्न करून आग आटोक्यात आणल्यानं मोठा अनर्थ टळला. भुदरगड तालुक्यातील पाचवडे इथल्या कालव्या शेजारी तसरी नावाच्या शेतात रचलेल्या गवताच्या गंजीला अचानक आग लागली. या गंजी शेजारी एका छकड्यामध्ये गवत भरलेलं होतं. आग पसरल्यानं गवताची गंजी आणि छकडा जळून खाक झाला. शनिवारी दुपारच्या सुमारास अचानक ही घटना घडली. या आगीत प्रशांत संभाजी देसाई यांचा छकडा आणि पांडुरंग मारुती अगम यांच्या मालकीची गवताची गंजी जळून खाक झाली आहे. आग लागल्याचं समजताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. कालव्यातील पाणी आणून आग आटोक्यात आणली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या परिसरात महावितरणच्या विद्युत वाहिन्या लोंबकळत आहेत. विद्युत वाहिन्यांमध्ये घर्षण होऊन शॉर्ट सर्किट झाल्याची चर्चा आहे. महावितरणच्या भोंगळ कारभाराचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. महावितरणनं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होतीये.